नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज सोनहिरा केसरी मैदान पार पडत आहे. ओपनचं मैदान, चालू सीझनचं बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं टॉप नामांकित मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस दीड लाख रुपये आणि तरी नामांकित बक्षीस आहे. मंडळी, आजच्या सोनहिरा केसरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसा किंग सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जे हरिण म्हणून ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बलमा. सातारा एक्सप्रेस बलमा आणि दुसा किंग सुंदर सोनहिरा केसरी मैदानामध्ये गटाला पळाले आणि तुफान वेगाने पळाले आणि सेमीसाठी दणकेमध्ये पात्र झाले. नक्की कोणत्या गटामध्ये पळाले आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग.
क्रमांक तेराचा निकाल. तेरा मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला सभागती अंकिता रणजित निंबाळकर विठ्ठलावर बुटकरांचा सुंदर आणि डावीला पाहिला राजधानी एक्सप्रेस अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमा. सुंदर गाडी आणली नानानी, गाडी सेमीला पात्र.
सुंदर असे आता गाडी आणली विठ्ठल नानानी, त्याबद्दल या ठिकाणी या सुंदर बैलाचे मालक रणजित सर निंबाळकर फलटण यांच्याकडून या ठिकाणी विठ्ठल ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलंय आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आलंय. आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद.